नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि किरडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा चला तर वळूया पुढील बातमीकडे आता बातमी आहे आंदोलनाची पाहूया सविस्तर नांदेडच्या धर्माबाद तालुक्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असतानाही खासदार आमदार पालकमंत्री अद्याप परिस्थिती पाहण्यासाठी आलेले नाहीत त्यांच्या या निष्क्रियतेविरोधात येथील शेतकरी संघर्ष समितीने अनोखो आंदोलन केलं आहे धर्माबाद तालुक्यात महापुरामुळे महा मोठे नुकसान झालेले आहे त्यांची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी नांदेडचे पालकमंत्री खासदार आमदार यायला तयार नाहीत त्यांनी धर्माबादकडे पाठ फिरवली आहे त्यामुळे निदान त्यांच्या गाडीत पेट्रोल टाकता यावं आणि त्यांना या भागाचा नुकसान पाहणीचा दौरा करता यावा यासाठी आज धर्माबाद शहरातील पानसरे चौक नरेंद्र चौक नेहरू चौक नगरपालिका चौक आणि पुन्हा पानसरे चौक अशा फेऱ्या करत शेतकरी संघर्ष समितीने भीक मागून आंदोलन करत तीन हजार एकोणसत्तर रुपये जमा केले आहेत हे जमा केलेले पैसे आम्ही लोकप्रतिनिधींना पाठवणार आहोत असे आंदोलनकर्त्यांनी सांगितले धर्माबाद तालुक्यात अतिवृष्टी होत आहे त्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे शेतीचं पण आपल्या एक आमदार एक खासदार व पालकमंत्र्यांना सुद्धा आमच्या तालुक्याला पाणी करण्यासाठी वेळ भेटला नाही आणि पालकमंत्रीचा दौरा असताना सुद्धा त्याच्यामध्ये असताना सुद्धा पर्यंत आले आणि गोंडीलवाडीहून डिझेल संपाल म्हणून वापस केले आणि त्यामुळं आम्ही आज संगा सभा करून पालकमंत्र्यांना देवत आहोत वारंवार आम्ही प्रश्न उपस्थित करत आहोत याकडे दुर्लक्ष करत आहे त्याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही हे भीक माग आंदोलन शेतकरी संघर्ष समितीकडून करण्यात येत आहे मी सगळ्याला विनंती करतो की बा पालकमंत्री आमदाराला सुद्धा वेळ नाही आमदार एकाही गावाला भेट दिला नाही पण देवाला कुठं पाचशे रुपये हजार रुपयाला मत विकत घेतात आमच्या तालुक्यातले निवडून येतात त्यामुळे आमची दुर्दशा झालेली आहे शेतकरी वारंवार या माध्यमातून मी अनुलातून विनंती करत आहोत तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची